नमस्कार मंडळी, आज आपण ब्लूबेरी लागवडीची तयारी कशी करायची ते पाहणार आहोत. ब्लूबेरी हे अत्यंत पौष्टिक आणि प्रदेशात लोकप्रिय असलेले फळ आहे. आता आपल्या शेतात याची लागवड सुरू करणार आहोत. सर्वात आधी शेताची मशागत केली जाते. ब्लूबेरीसाठी माती हलकी, आम्लीय आणि निचरा होणारी असावी, म्हणून माती चांगली उभी उलथून मऊ करून घेतली जाते. हे पहा, हाताने बेड तयार कर करण्याचे काम चालू आहे. बेड तयार केल्याने पाण्याचा निचरा व्यवस्थित होतो आणि झाडांची मुळे आरोग्य आरोग्यदायी राहतात. ही रोपे आहेत ब्लूबेरीची सुंदर रोपे. ही रोपे लागवडीसाठी तयार आहेत. काही दिवसात या बेडवर ब्लूबेरीची लागवड होणार आहे. तर मंडळी, ब्लूबेरी लागवडीची ही आहे सुरुवात. शेताची मशागत, बेड तयार करणे आणि रोपांची तयारी. पुढच्या भागात आपण पाहू ब्लूबेरीची प्रत्यक्ष लागवड आणि पाणी, खत व्यवस्थापन. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.